Good morning. आता उद्या सकाळी व्हिडिओ येणार आहे. आता वाजली 1 वाजली. तर बघा मागचं लोकेशन सगळं तुम्हाला वेगवेगळं किंवा ओळखीचं पण वाटत असेल. तर बघा आज मी आले मोहोळला. का तर घरनं निघताना काही ब्लॉगला सुरुवात केली नव्हती, तर डायरेक्ट आता शिवानीच्या घरात. आता योगिता ताई पण बाहेर आहेत. लय वेळ झाला आम्ही आलो इथं, चहा पाणी झालं आणि माझं जेवण पण झालं. बघा जेवण पण केलं. आणि बघा मस्त इकडं मागं झाडं इथे लावलेली, तुम्हाला मी दाखवते सगळी. आणि लेकरं पण खेळतात आणि बाहेर आता शूटिंगची तयारी चालू आहे. तर बघा असा मस्तपैकी शिवानीचा फोटो आहे आणि इकडं पानांचा विड्यांचं हे लावलं, इथं झाड लावले. आणि इकडं पण शोच आहे, लाल पानं आणि हिरवी पानं. अगं पिवड्या खेळती मस्तपैकी आपली पिहू खेळती वय. नको ए भांडी खटू यू माव मारण. इकडं खुशी खेळते. खुशा काय काय ग शिवानी? बघा माझ्यापाशी शिवानी आली की रडती या. नको ग रडू शिवानी. तर चला आपण तुमच्या घरातली झाडं दाखवू, मला सांगा. हा, चल हे उठ, तू नको बसू कृष्णा. तर आता शिवानी दाखवते मला. हे ना शिवानी,
गार्डन दाखवते आमचं.
गार्डन दाखवते ना तुमचं. आधी घरातली झाड नको, तुम्ही जावा बाहेर. तर बघा अशी इथं पण शोची झाडं लावले सगळे. का उड्या मारते शिवानी? तर बघा आता मला शिवानी सांगणार ह्याची नाव माहितीत का तुला? मग बघा अशी शोची झाड आहेत, नाव काय ह्याची माहिती नाही तेवढी, लावले सगळे घरात.
आणि इथं बघा, सगळ्यात पहिलं हे खायच्या पानाचं झाड.
हा,
खायच्या पानाचं झाड.
खायच्या पानाचं झाड. हा मी घेतलं की तुझा फोटो स्टार्टिंगलाच घेतलं बाळा. चल बाहेर जाऊ आपण.
चला बाहेरचं दाखवू पहिल्यांदा.
हा आणि इकडं झाड, हे कसलं झाड आहे?
माहित नाही.
आणि
ते पण नाही.
स्ट्रॉबेरी लागलेसारखं दिसतंय लाल लाल. तर बघा इकडे शूटिंग चालली आता. तर आपण गार्डन बघू.
त्याच्यात पाय देऊ नको.
लगेच नाही, मी काय म्हणते पहिलं काय.
तो कसं देतोय बघ, त्याच्यावर पण देऊ.
रोलिंग.
तुम्ही पण लय ते गडबड दिसायला तुम्ही काय आलुशा खाली
मोठा आवाज येऊ द्या. रेडी का?
हो हो दाढी बनव, दाढी सोड.
हा जगा. आणि तुम्ही मग त्याला म्हणा मी तुम्हाला प्रेमाने
लय भारी नाव आहे तुमचं. तुम्हाला मी आजपासून लाडू म्हणते बरं का.
बर बर, मग मी काय चौक जिबली जिबली.
जिबली कुठं नाव असतंय?
पिवड्या, पप्पा चावलं. पिवडी चावती.
आयो सोड.
पिवडी चावती, मला वाटलं पिवलं तुम्ही चावताय.
अगं लय चावती कडूची.
होय, लपून बसली होती किती.
चाव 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 चावती.
कसं?
आयो ए सोड बाबा, खोट फाडून काढतील माझा दाढ आले.
हा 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 हा, आई आई पडले पडले. बघू बघू कशी लपत.
कुठे वा? गाणा भाऊ कांगवा.
खवळला माव, खवळली. जा जा, गेली माव.
आपण पकडा पकडी खेळायचं का? ओ, ओ, तू पळ, मी पकडते तुला. ये ये माझ्या. ओ ओ, का असं असं वरी फेकायचं, असं असं वरी फेकायचं. हा, हा, हा.
अयो.
कसं असं?
लगेच येते, जा की.
नको वाटतंय तिला माझ्यापाशी.
चला आता पळायचंय.
पळायचंय आता, चला तुम्हाला पण पळायचंय.
पिहूला काकाला घेऊन
गेली.
गेली माव बाहेर. हा चला, आता बाहेर शूटिंग चालू आहे बघा. तर शूटिंगमध्ये ब्लॉग पण तुम्ही कंटिन्यू करा. मी घर बाहेरचं थोड्या वेळाने सगळं गार्डन दाखवणार आणि पलीकडला रूम पण दाखवते आणि किचन पण दाखवते. करते पिवड्या, पिहू पिड्या. अय्यो, आता काय खरं नाही. देवा पुसली, रांगोळी पुसली पिवड्यानी. आता काय घेतली कशाला? पाया पड, दे बाप्पाच्या पाया पड. द्या खाऊ दे खायला. अय्यो, बाळाने खाल्लं का? खाल्लं का? फेकून देते सगळं पुढं पुढं. अयो, बटाटे किती कटती, तिखट आहे पिवड्या. उचललं. अगं तिखट आहे, अगं तिखट आहे पिवड्या, तिखट आहे. अहो खायचंय होय तुला? खा चिप्स खा खा. इकडे बघा गार्डन आहे मस्त. काय हो? अहो सोडा की. चल कृष्णा.
तरी बसले की गवत टोचते बघा, पण पायाला काही सध्या होत नाही. शिवानी
सकाळी केलता फोन, त्यासाठी फोन केलता.
काय करते?
चाबूक.
कशाची झाड आहेत?
का नको जाऊ रे बारामतीला. येऊ का जाऊ बारामतीला?
तर बघा ही शोची झाड आहेत आणि इथं वेगवेगळे. तर बघा इकडलं शूटिंग संपलंय. आता आम्ही निघाले सोलापूरला. आता सोलापूरला जायचंय भाऊजींच्या घरी. तर चला तिथे गेल्यानंतर डायरेक्ट व्हिडिओ घेते. पिहूला बसवलंय गाडीत, मी पण जाऊन बसते आता. शिवानी घरीच राहणार आहे, हाय ना शिवानी?
Bye bye.
घरी राहणार आहे बाळा, तो नाही येणार. आम्ही उद्या येतो हा. रंगपंचमीचं शूटिंग करू आपण हा बाळा.
अहो ते आताच म्हणत होती पांडू काका राहणार आहेत का?
हो, रंग आणतो हा.
पप्पा, मम्मी आणि खुशी एवढीच येणार आहेत ना?
चल.
उद्या व्हिडिओ करू आपण, रील्स बनवू आपण दोघ्या. आजीपाशी खेळा, आजीला ताप देऊ नका. आता काय करणार, खेळत बस.
आणि खुशी पप्पा मम्मा चालली ती गावात सोलापूर.
हा सोलापूरला.
येताय.
हा
येताना मला दोन आईस्क्रीम आणतो म्हणले.
हा, दोन दोन. मी सांगते मम्मीला, दोन नाही चार घेऊन जा म्हणते. हा
फोन लावून, फोन लावून.
हा फोन लावून, हा फोन लावून.
तर नाही तिकडे लावलंय हो.
आय चला आणायचं.
हा आणते आणते.
चार आणा बर का.
बर बर, चार आणते चार.
खलो.
हा.
हो
बाय बाय. त्यांनी वडे आणले. बाय.